नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे या ठिकाणी पाचशेची तेजी. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. ही पाचशेची तेजी येण्यामागचं कारण काय आहे व या तेजीत अखेर येत्या तीस दिवसात आपल्या सर्वांना सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसू शकतो? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची या ठिकाणी जाणून घेऊयात आता अचूक व सविस्तर उत्तरे. या प्रश्नाची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य जो सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी असणारी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता येत्या तीस दिवसात आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात पाचशे रुपयांची तेजी येताना दिसणार आहे. पण येत्या तीस दिवसात असं काय घडणार आहे की ज्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. आणि ही तेजी आल्यानंतर अखेर सोयाबीनचा बाजारभाव पुढील तीस दिवसात कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे? चला या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेऊयात.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी दर पातळी आहे सोयाबीनची, तर ही दर पातळी सध्या एकोणचाळीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की पंधरा तारखेपासून आपण सर्वांनी जर बघितलं तर महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक, गुजरात, उत्तर प्रदेश, राजस्थान या सर्व राज्यांमध्ये हमी भावावरती सोयाबीनची खरेदी सुरू होणार आहे. व्यापारी सोयाबीनचा प्रचंड प्रमाणात पुढील तीस दिवसात स्टॉक करणार आहेत. पुढील तीस दिवसात आपल्याला ऑइल मिल ट्रेडर्स यांना खूप मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आवश्यकता पडताना दिसू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की यंदाच्या वर्षी सोयाबीन उत्पादनात तब्बल वीस टक्के घट या ठिकाणी आहे. या घडामोडींचा एकत्रित विचार केला तर पुढील तीस दिवसात सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यात खूप मोठा गॅप दिसणार आहे. आणि हा गॅप जो आहे तर याच गॅपमुळे सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो पुढील तीस दिवसात कमीत कमी पाचशे रुपयाने सुधारू शकतो आणि सरासरी बाजारभाव पातळी ही पंचेचाळीसशे, शेहेचाळीसशे व सत्तेचाळीसशेच्या जवळपास पोहोचली तरी आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते नोव्हेंबर महिन्याच्या ऐवजी जर खुल्या बाजारातच सोयाबीन विकायचं असेल तर आपण सर्वांनी जर डिसेंबर महिन्यात विक्री केलं तर आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती मला वाटते आपल्याला आवडली असणार, त्यामुळे लाईक करा, जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडता युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून उदय लाड व्यक्त करतो आपल्या सर्वांचे आभार.